ए हर्षा कुठं?
अरे त्या रम्याच्या भादरचा जाऊ आहे ना, तिकडे चाललो जेवायला, येतो का?
नाही, नको.
चल ना बुंदी.
अरे नको रे.
अरे चल, हाय संधी तर खा बुंदी.
अरे नको.
इथे थांबो, इथं इथे चांगली मिसळ भेटते, इथं थांबो. अरे तिथं थांबो, एक नंबर वडापाव भेटतो तिथं. ए अरे थांबो बाबा कुठेतरी गाडी, लय भूक लागली.
ए हर्षा, चल नाही का लग्नाला तोंड दाखवून येऊ पटकन.
तोंड दाखवून येऊ? अरे काय भांगार आहे काय, जीवन यायचं असेल तर सांग, लगेच येतो आवरून. हे अरे कसला भांगार, एक एकटा खातोय राव, तुला लाज नाही वाटत का रे असं मित्राला सोडून खातो? हम्म एक नंबर मिसळ आहे. अरे सेठ, तर्री घ्या ना. अरे माझ्या घरी ना स्वयंपाक नाही केला आज, मग तुम्हाला येताना जेवायला चारणार का? तो लगेच आवरून. अगं पण मी कसा विश्वास ठेवू की तू माझ्यावर प्रेम करते? हे बघ, तू माझ्यावर प्रेम करते ना, एक काम कर, मला संध्याकाळी ना तू एस पीजला बिर्याणीला ने. हा आपण दोघंच खाऊ. येताना वडापाव जाणार का मला? आईस्क्रीम चारणार का?
ए हर्षा, अरे त्या रम्याचा फादर वारले, चल खेडला जाऊन येऊ लगेच. अरे एवढा काय विचार करते?
अरे मी विचार करतोय आपण येताना गुडलकला जेवायचं का समाधानला जेवायचं?
अरे नुसत्या खायच्या गोष्टी भाड्या, नुसत्या खायच्या गोष्टी.